Hello guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे साडेनऊ वाजले आहे. मयुरीची राहाची शाळा आहे. तर हे पाही मयुरीचं आवरायचं आहे. आणि हे पाही जान्हवी, तुम्ही मयुरीच्या भरपूर ब्लॉगमध्ये बघितला असेल, ती बोलत बोलती, लाईव्हमध्ये पण बोलती, जान्हवी दीदी जान्हवी दीदी. ती ही जान्हवी दीदी मयुरीची फेवरेट. तर मयुरी तर गेम खेळत बसल्या, तर मी मयुरीचं पटकन आवरते आणि तिला शाळेची तयारी करून देते. ए मयुरी खाऊन घे. मयुरीला मी आज मॅगीच बनवली नाश्त्याला. तर चला नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर मयुरी आता शाळेतून आली जाऊ आणि आमच्या इथे लाईट गेलेली आहे, तर आम्हाला गरम होत आहे.
ड्रॉइंग ड्रॉइंग
अय ड्रॉइंग ड्रॉइंग बिंग काय नाही करायची बहीणवरती बरं का, पप्पाला सांगन मी. तिच्या नको मयुरी ड्रॉइंगला वह्या सगळं खराब करू.
एकच
टीचर मागन ते जेव्हा शाळा वापस भरन ना तेव्हा दुसरीला गेल्यावर लागन तुला.
नाही. किती मार्क भेटले मला.
हे पाहि ही पोरगी नुसते वह्या खराब करते, अभ्यास करायला सोडून ड्रॉइंग करायची, ड्रॉइंग करायची.
या बाई, ये ड्रॉइंग वाली.
हे कोणी केलं? किती छान काढलं ग मयुरी.
मी नाही.
स्वाध्यायवरती चित्र मस्त काढले.
दहा पैकी दहा मार्क.
आठ दहा पैकी आठ मार्क भेटलेले.
हे बाय.
या मोरला थोडासा निळा कलर द्यायचा असता. तर हे पहा मयुरी आता शाळेतून जाऊन आली. ए खिचडी खाल्ली मयुरी साबुदाण्याची? हम्म पूर्ण खाल्ली?
आवाज.
पूर्ण नाही खाल्ली है ना? हम्म तो अशीच करते, खात नाही पूर्ण.
हे काय? त्याला मी काय केलं नाही बघितलं.
तर लाईट गेली. हे पहा मी ब्लाऊज ब्लाऊजला अस्तर आणलं. आता मी ब्लाऊजचं अस्तर कटिंग करते आणि ब्लाऊ मयुरीसाठी ब्लाऊज शिवते. तर व्हिडिओला कंटिन्यू करा. तर इथे माझं ब्लाऊज कटिंग करून झालेलं आहे, पॅटर्न पण बनवला आणि कटिंग पण झालेलं आहे. आता फक्त शिवायचं बाकी आहे. तर तुम्हाला दाखवते मी कसं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. आणि हे बघा या पोरी लय पसारा घालून राहिल्या घरामध्ये, मी लय वैतागले यार. हे पाहि पागल. तर तुम्ही बघितलंच ना कसं असतं आणि पीस कट केलं मी आता ते स्टिच करते आणि मग त्याला स्टिच करून झाल्यावरती तुम्हाला मग दाखवते मी का कसं ब्लाऊज स्टिच झालं म्हणून. तर भेटूया नंतर. तर मी आताच लाईव्हमध्ये गेले आणि लाईव्हमध्ये मयुरीचे आणि राशीचे घमासान युद्ध, युद्ध म्हणजे मारलं नाही, फक्त हिच्या हातातून हिनी वडलं, तिच्या हातातून तिने वडलं. तर एवढी रडारड. तुम्ही जर माझा ना लाईव्ह बघशाल ना तर त्यात तुम्हाला समजून जाईल. तर हे बघा ह्या तिघी जणी घरात होत्या, घरात पक घराचे पक्का हाल केलेले तिघींनी मिळून पसारा पसारा.
तर मी आता सगळा पसारा आवरून घेते आणि सर नंतर तुम्हाला दाखवते मी किती छान घर क्लीन केलं. आणि संध्याकाळी पण तुम्ही लाईव्ह, मी लाईव्ह येते तेव्हा मी दाखवून का घरात वापिस कशा आलो होते, कारण की मी किती पण आवरू वापिस जसं तसंच करून टाकता घर. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते माझ्या घराचे हाल. तो बॉक्स दिसतोय का तो वाला, यो तिकडं बॉक्स पडलेला आहे मशीनवरती, तो मी उचलला. सगळा मयुरीने पसारा करून ठेवला होता, तो मी आवरलेला आहे.
तुम्ही केलेला आहे.
मी उचलला मग तो प- पसारा, नाही तर पूर्ण इथं राडा राडा होता आता. तर म्हणताना पोरं सांभाळणं ना कसरत, लई मोठी कसरत आहे पोरं सांभाळणं म्हणजे.
मी उचलला.
हा आता मला बाकीचं कोण आवरायचं, मलाच आवरायचंय ना. चला मी आवरून घेते नंतर तुम्हाला.
Time please.
मी मगाशी तुम्हाला दाखवलं तर मला घर आवरायचं होतं, घरातला पसारा मी बेडशीट वगैरे बदली केलेली आहे. आणि हे पण मी मस्तपैकी असं माझं घर सुंदर असं आवरलं. फक्त इथे कपडे बाकी ते ठेवायचे, ते मी नंतर ठेवन, कारण की आता मला क्लिनिकमध्ये जायचं आहे, दवाखान्यात जायचं आहे, त्याच्यामुळं हा राडा इथंच तसाच पडलेला आहे. बाकी सर्व मी छानपैकी आवरलं. आणि मयूर आता अभ्यास करते.
Time please.
आणि हे आता साडेआठ वाजले आहे. माझे मिस्टर कामावरनं आले, आता ते आवरण आणि मग आम्ही क्लिनिकमध्ये जाऊ. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आवडले असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि उद्यापासून मी विचार करते की लॉंग व्हिडिओ टाकण्यापेक्षा व्लॉगचे शॉर्ट व्हिडिओ टाकन. जर तुम्हाला मग शॉर्ट व्हिडिओ आवडले आवडत असेल तर मी शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड करा आणि कधी लॉंग व्हिडिओ, जसं जमन तसं. आता विचारच करते, बघू आता काय डिसिजन होतो माझा, कारण की व्लॉगिंग करणं, घरचं करून सगळं करणं कठीण जातं, टायमात टाईम काढून सगळं करावं लागतं. तर प्लीज माझ्या मेहनतसाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चालेल, पण प्लीज व्हिडिओला पाहून लाईक तर करा, एक शेवट एक लाईक करून जा.
गाडी मारू नको.
लाईक करायला तुम्हाला पैसे लागतात का नाही ना, तर प्लीज लाईक करा व्हिडिओला. आणि पण मयुरीचा उद्या मराठीचा पेपर, तर मयुरी अभ्यास करते, तर मी माझ्या इथंच ब्लॉगचा एंड करते आहे. मी दिवसभर अशी दरिद्र होते, संध्याकाळची मस्त असं आवरलं. म्हणजे आज मी आवरायचं कारण हेच का मला दवाखान्यात जायचं होतं म्हणून. तर चला मी इथेच ब्लॉगचा एंड करते. So bye.